मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती. तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती. तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती. तोच श्याम तोच राम तोच दत्तधाम. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात. संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात. संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात. तोच ध्यास तोच आस तोच श्वास आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच बाल्य तारुण्यही वार्धक्यांचा विश्रामही. तोच बाल्य तारुण्यही वार्धक्याचा विश्रामही. तोच बाल्य तारुण्यही वार्धक्याचा विश्रामही. तोच एल तोच पैल आदी अंत आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली, तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली, तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली. आनंदात वेदनात अंती तोच आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. कुठे सुखाचा वर्षाव, कुठे घावावरती घाव, कुठे सुखाचा वर्षाव, कुठे घावावरती घाव. तारणारा मारणारा एक तोच आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती, तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती, तोच मंगलाची मूर्ती, तोच विठ्ठलाची कीर्ती. तोच श्याम तोच राम तोच दत्तधाम, मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात, संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात, संतांची या कीर्तनात, साधकांच्या चिंतनात, तोच ध्यास तोच आस तोच श्वास आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. तोच बाल्य तारुण्यही वार्धक्यांचा विश्रामही, तोच बाल्य तारुण्यही वार्धक्याचा विश्रामही, तोच बाल्य तारुण्यही वार्धक्याचा विश्रामही, तोच एल तोच पैल आदि अंत आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली, तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली, तोच उन्हाची काहिली, तोच शीतल सावली, आनंदात वेदनात अंती तोच आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात. कुठे सुखाचा वर्षाव, कुठे घावावरती घाव, कुठे सुखाचा वर्षाव, कुठे घावावरती घाव, तारणारा मारणारा एक तोच आहे.
मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. मंदिरात अंतरात.